Nashik Lok Sabha मतदारसंघातनं महायुतीचा उमेदवार कोण हा तिढा अजून तरी सुटलेला दिसत नाही. पण असं असलं तरी शिवसेनेचे इच्छुक उमेदवार असलेल्या हेमंत गोडसेंनी मात्र त्यांचा प्रचार आता सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे छगन भुजबळ देखील आता निवडणूक लढवायला तयार झाल्याचं पाहायला मिळतंय.
शिवसेनेच्या पहिल्या यादीत हेमंत गोडसेंना स्थान न मिळाल्यानं ही जागा शिवसेनेकडे राहणार की राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार हा पेच निर्माण झालाय. त्यातच शुक्रवारी मुंबईत तळ ठोकून असलेल्या हेमंत गोडसेंची भेट मुख्यमंत्र्यांनी टाळली अशी चर्चा होती. पण त्यानंतर आता हेमंत गोडसेंनी मोठा निर्णय घेत शनिवारी थेट प्रचाराला सुरुवात केल्याचं बघायला मिळालं. हेमंत गोडसेंनी नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी जाहीर होण्याआधीच पत्रकं छापून वाटपाला सुद्धा सुरुवात केल्याचं दिसलं.
शक्ती प्रदर्शन कुठल्याही प्रकारचं शक्ती प्रदर्शन नाहीये. आज या ठिकाणी आपला शुभारंभ होतोय आणि सर्वच आम्ही शिवसेनेने काम केलेली कामं ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा शुभारंभ या ठिकाणी सुरू.
नाशिक लोकसभेची जागा शिवसेनेची की राष्ट्रवादी काँग्रेसची हा पेच कायम असतानाच गोडसेंनी प्रचाराला सुरुवात केली खरी, पण दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनंही नाशिकच्या जागेवर दावा केल्याचं दिसतंय. आधी नाही नाही म्हणणाऱ्या छगन भुजबळांनीही शनिवारी लोकसभा उमेदवारीचे स्पष्ट संकेत दिले.
जे स्थानिक आमचे जे जे आता जे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी फार लावून धरलेले आग्रह आहे, त्यामुळे तिथे काही चर्चा सुरू आहेत. माझ्यापुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार.
एकंदरीतच 2 दिवसांच्या मुंबई मुक्कामानंतर नाशिकमध्ये आलेल्या हेमंत गोडसेंनी आता निवडणूक लढवण्याचा चंगच बांधल्याचं दिसतंय. त्याचवेळी ही जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली तर आता भुजबळही मैदानात उतरायला सज्ज झालेले आहेत. त्यामुळे जागा वाटपाच्या दिरंगाईमुळे आता नाशिकमध्ये महायुतीत बंडखोरी होण्याची चिन्ह आहेत. हा तिढा महायुतीतले नेते नेमका कसा सोडवतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.